छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान शिबीर महसूल सप्ताह अंतर्गत घोडेगाव येथील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी यांचे केवायसी करून घेण्यात आली. त्याप्रसंगी घोडेगावचे उपसरपंच स्वप्नील घोडेकर, माजी उपसरपंच सुनील इंदोरे, सर्कल व्यंकटेश भोसले, तहसील कार्यालयाचे वरिष्ठ सहाय्यक फिरोज जमादार, घोडेगाव तलाठी सुनीता गवारी, दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष सुनील दरेकर, ओंकार काळे, शिवदत्त जगताप, कोतवाल माऊली घोडेकर उपस्थित होते. घोडेगाव परिसरातील लाभार्थी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेचे लाभ घेत आहेत, परंतु आधार केवायसी नसल्याने योजनेचे हप्ते मिळत नव्हते. त्यामुळे केवायसीचा कार्यक्रम राबविण्यात आला. घोडेगाव शहरात एकाच ठिकाणी कार्यक्रम राबविल्यामुळे लाभार्थी यांचे केवायसी लवकरात उरकण्यात आले व महसूलचे आभार मानण्यात आले. केवायसीचे काम महसूलचे अधिकारी फिरोज जमादार यांनी केले.
बोलतो, माझी श्रावणबाळाची काही हप्ते जमा नव्हते होत, तहसीलदार साहेबांनी केवायसी करून हप्ते चालू केल्याबद्दल त्याचे आभार मानतो.
गेले अनेक दिवस झाले आपल्या ज्या काही योजना आहेत, श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असतील, याचे लाभार्थ्यांना पैसे मिळत नव्हते. त्या संबंधित केवायसी नसल्या कारणाने तहसीलदार साहेब असतील, तलाठी साहेब असतील, सर्कल भाऊसाहेब असतील आणि आपले फिरोज साहेब यांनी दखल घेऊन महसूल सप्ताहाचं आयोजन केलं आणि घोडेगाव या ठिकाणी आज कॅम्प लावला. त्या कॅम्प लावल्यामुळं ज्या लाभार्थ्यांचे केवायसी अपडेट नाही त्यांची आज केवायसी या ठिकाणी होत आहे. केवायसी झाल्यामुळं तर नंतर त्या लाभार्थ्यांना त्यांचे पैसे, ते हप्ते मिळण्यास जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल घोडेगाव ग्रामपंचायतने यासाठी तहसील साहेब असेल, तलाठी साहेब यांना विनंती केली, त्यांनी हा कॅम्प आयोजित केला. त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. ग्रामपंचायत घोडेगावचे धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.